नवस हा शब्द मराठी भाषेतला सगळ्यांच्या परिचित असलेला शब्द आहे. कोकण प्रांतामध्ये जर आपण गेलात तर त्याला फक्त कौल लावणं असं म्हणतात. जसा ज्याचा भाव आहे, जशी ज्याची श्रद्धा आहे तसा त्याचा नवस असतो. भाव सात्विक असेल तर नवस सुद्धा सात्विकच केला जातो. श्रद्धा सात्विक असेल तर नवस सात्विक असतो. पण भाव तामस असेल, अपुरी श्रद्धा असेल तर नवस सुद्धा तसाच असतो. आपण नवसासाठी मांढरदेवच्या काळूबाईची दुर्घटना आपल्याला अजूनही आठवत असेल सगळ्यांना. कितीतरी माणसं गेली ना. पण भगवंताकडे कसा नवस मागावा आणि नेमकं मागणं काय करावं याचा वस्तुपाठ ज्ञानोबारायांनी या अभंगामध्ये आपल्याला दिलाय. ज्या ज्ञानोबांनी एक एक अक्षर तुमच्या माझ्याकरता द्यावं, ज्या अक्षराला परतत्वाचा स्पर्श आहे, ती अक्षरे नवती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका, अर्जुना लागी चितकळिका प्रगटली असे.